नमस्कार, मी अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर आताच 2 महिन्यापूर्वी आपल्या राधाने एक जागतिक विश्वविक्रम नोंदवला होता. त्यामध्ये तिचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जगातील सर्वात बुटकी म्हैस आज तिची नोंद झाली. आता राधाची विशेष म्हणजे तिची उंची, राधाची उंची 2 फूट 8 इंच, त्याचबरोबर ती आता 3.5 वर्षाची आहे. त्याचबरोबर राधाचे वजन 290 किलो आहे. आतापर्यंत आपल्या राधाने एक 25 कृषी प्रदर्शनं केली. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तसे महाराष्ट्र बाहेर कर्नाटक या ठिकाणी आपल्या जाण्यास संधी भेटली होती. आता जर राधाचा विषय म्हणजे आमच्या वडिलांच्या एका वर्षांत लक्षात आलं की तिची काय उंची काय वाढत नाही. त्यामुळे आमच्या वडिलांचं स्वप्न होतं की तिनं कुठल्या तरी कृषी प्रदर्शनात आपल्या जाण्यास संधी भेटावी. त्यासाठी आम्ही पहिल्यांदा सोलापूर या ठिकाणी सोमनाथ शेट्टी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिला जगातील सर्वात बुटकी म्हैस असे नाव म्हणजे आपलं प्रदर्शन सोलापूर या ठिकाणी झालं. जो दावा आपला प्रदर्शन होता जगातील सर्वात बुटकी म्हैस, त्यासाठी आपण पहिल्यांदा इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये तिची 12 जानेवारी 2025 रोजी ती नोंद झाली. त्यानंतर परभणी विद्यापीठातील कृषी प्रदर्शनानंतर तिला आम्ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद करण्यासाठी प्रयत्न चालू केले.
शशांक मोहिते कृपया असतील तर त्यांनी पशुधन स्पर्धेला हजेरी लावायची आहे.
त्यामध्ये आपल्याला 28 ऑक्टोबर 2025 रोजी तिचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये डॉक्टर शरद थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला रेकॉर्ड सक्सेसफुल भेटलं.
शशांक मोहिते.
आता महाराष्ट्रामधील प्रथम Guinness book of world record तिला आपल्याला भेटलेला आहे. त्यामुळे ती पुढच्या महिन्यात एक ज्या फेब्रुवारी 2026 मध्ये परळी वैजनाथ या ठिकाणी होणाऱ्या एक नॅशनल लेवलच्या कृषी नॅशनल लेवलच्या महापशु एक्सपो मधून तिचं इंटरनॅशनल लेवलला तिचं आपल्याला देशाकडून एक युनिक पीस सादर करण्याची जगासमोर संधी भेटेल. त्याचबरोबर राधाच खुराक, राधा खुराकामध्ये आम्ही तिला शेंगदाणा पीठ, मकाचा भुसा, गव्हाचं पीठ देतो. त्याचबरोबर राधाला आतापर्यंत एक पहिल्या कृषी प्रदर्शनात 5 लाखाची मागणी, त्याचबरोबर आतापर्यंत तिला एक 75 लाख रुपयाची मागणी झालेली आहे. पण आमच्या वडिलांचं कसं स्वप्न आहे की इंटरनॅशनल लेवल जर संधी भेटली तर आपल्या त्या संधी सोनं करायचं आहे. धन्यवाद.
मंगेश पालशेतकर आहे. आम्ही इथं कृषी प्रदर्शन यासाठी आलोय. बैलाचं नाव राजा असं आहे. बैलाचे वैशिष्ट्य, बैल शर्यतीला पळतो, छकडा शर्यतीला, बैलगाडा शर्यतीला, सगळ्याला पळतो आणि इथं लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
माझं नाव मंगेश रमेश पालशेतकर, गाव दापोली.
लाडका बैल या ठिकाणी आपण पाहतो 2026 मध्ये वाशिष्ठी
हा बकासूर, ह्या बैलाचं नाव आहे बकासूर.
ते महोत्सव करतोय.
हा डांबरी रोडला पळतो, शर्यतीचा आहे, गटाला पळतो.
आदरणीय सन्माननीय प्रशांत यादव हे स्वतः या महोत्सवाच्या निमित्ताने उपस्थित आहेत.
रत्नागिरीमध्ये प्रदक्षिण लागला होता, त्याच्यामध्ये एक नंबर प्रथम क्रमांक प्रदक्षिणामध्ये केला नाही त्यांनी ह्या बैलांनी.
लखनला आपण पाहता येत आहे.
ह्या बैलाचं जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे. सर्व गुणांनी आपल्या शेती कामाला, नांगराला, गाडीला, पळावाला, सर्व कामाला एक नंबर बैल आहे.
पंजाब केसरी विजेता, फॉर्च्युनर गाडीचा विजेता, महाराष्ट्रातला लाडका बैल मनोहर पाटील चव्हाण यांचा लखन.
त्याचा घरचा बैल आहे आपला. आत्ता त्याचे पाचवा वर्ष त्याला चालू झालंय आता.
माझं नाव प्रवीण शिवाजी गायकवाड, राहणार राशिवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. आपला वळू हा नंदी आहे, हा कांकरेज जातीचा आहे. हे ब्रीड गुजरातवरून मी आपण मागवलेला आहे. आता हा 2.5 वर्षाचा आहे. आता आम्ही चिपळूण प्रदर्शनमध्ये आलेलो आहे यादव साहेबांच्या.
माझं नाव विलास कांबळे, बावशेवाडी. वाशिष्ठी मिल्क प्रोडक्शन म्हणजे वाशिष्ठी कृषी प्रदर्शन मध्ये आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि खरोखर आभार मानावे लागतील या नियोजन केलेले ज्यांनी आहे त्या आदरणीय प्रशांतजी यादव साहेब आणि स्वप्नाताई यादव यांचे आभार मानतो, कारण यांनी शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारे एक व्यासपीठ या ठिकाणी निर्माण करून दिलेलं आहे आणि सर्व शेतकरी हौसेने आनंदाने या ठिकाणी आपली गाई असेल, म्हैस असेल, वासरू असेल, आनंदाने या स्पर्धेला या ठिकाणी घेऊन येतात. मी सुद्धा या ठिकाणी 3 म्हैस या ठिकाणी घेऊन आलो, ही म्हैस सुद्धा घेऊन आलो, ही म्हैस घेऊन आलो आणि या स्पर्धेमध्ये खूप आनंद होतो. आणि शेतकऱ्यांना खेडेगावामध्ये आज आपल्या कोकणामध्ये शेतीकडे लोक वळत नाही, परंतु या माध्यमातून लोक या शेतीकडे वळते अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, आता आपण आपल्या समोर पाहतोय तो हा मुरा जातीचा, त्याचं नाव आहे रामा, मुरा जातीचा रेडा. प्रत्यक्ष त्याला खास करून त्याला ब्रीडसाठी याचा वापर केला जातो. वाशिष्ठ कृषी महोत्सव हा पहिल्यांदा इथे हा कृषीमध्ये सामील झालेला आहे आणि या स्पर्धेमध्ये हा उतरलेला आहे. त्याचा अनेक आपण ज्या नवीन ब्रीड तयार करतो त्या ब्रीडसाठी याचा उपयोग होतो आणि याच्या ब्रीडपासून अनेक म्हशी याच्या पैदा झालेल्या आहेत. आमच्या ज्या जो गोठा आहे किंवा आमचा जो फार्म हाऊस आहे तिथे देखील याच्या ब्रीडपासून अनेक याच्या म्हशी तयार झालेल्या आहेत आणि अनेक अशा पैदास होत आहे आणि याच्या ब्रीडपासून अनेक रेडे म्हशी तयार होत आहेत.
माझे नाव प्रकाश तुकाराम मोरे, मुक्काम निगडे, तालुका khed, जिल्हा रत्नागिरी. आज या महोत्सवानिमित्त आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. विशिष्ट करून आज या महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी जे प्रदर्शन भरलेलं आहे ते विनामूल्य, त्यामुळं प्रशांत यादव सरांचं स्वागत करावं असं वाटतं आणि नेहमी करत असतो. त्या बैलांची हा एक राजा एक महाराज अशी दोन नावं आहेत. एक 18 महिन्याचा, एक 21 महिन्याचा आहे. विशेष म्हणजे आज कोणत्याही प्रकारचा त्यांना हात लावला असता कोणत्याही प्रकारची हालचाल करत नाहीत. एकदम शांत स्वभावाचे बैल आहेत.
मी हरेश्वर नारायण कासेकर, करमवण्यातून रेडा घेऊन आलोय. गेली 8-10 वर्ष आमच्या इथे खास फक्त झोंबीचं आकर्षण म्हणून त्याला ठेवलंय आणि कृषी जे आज इथला कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला भेट द्यायसाठी देखील आम्ही आलोय आणि हा सगळा कार्यक्रम बघून खूप छान वाटलं आणि दरवर्षी आम्ही नक्कीच भेट देत राहू.
नमस्कार, माझे नाव सुरेश धनाजी पाटील, मुक्कामपूर चितवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. ही जी आपल्याकडे गाय जी दिसते, ही जी गाय आहे ही काँक्रेज जातीची गाय आहे. हिचं मेन उगम स्थान एक गुजरातचं आहे. त्यानंतर ही जी गेल्या वर्षी ऑल महाराष्ट्र चॅम्पियन झालेली आहे आणि ही 2025 ला पहिल्याच वेतामध्ये 2 जोड्या कालवडी देऊन जे प्रत्येक ठिकाणी प्रथम क्रमांकाची जी मानकरी ठरलेली आहे ती ही गाय आहे आपली चंद्रा. यावेळी चिपळूण कृषी प्रदर्शन मध्ये आपल्यासाठी बघण्यासाठी आपल्या समोर सज्ज झालेली आहे आणि ह्या वेताला ह्या गायीने एक कालवड सदृढ दिलेली आहे, ती आपल्या समोर तिकडे पलीकडे आहे, ती गौरी नावाची.
तिरुपती देवराव केंद्रे, राहणार कुणकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. माझे हे लाल कंधारी दोन वळू आहेत आणि लाल कंधारी दोन गायी आहेत. मी इथं चिपळूणला आलो, मागच्या वर्षी पण आलो, आता पण आलो. बारामती, कुडाळ, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, पूर्ण अखंड महाराष्ट्रभर फिरतो आणि मी कुठे बी प्रथम बक्षीस घेऊन आलेला तिरुपती देवराव केंद्रे. हा लाल कंधारी जे आहे तो गाईला सोडण्याकरता म्हणता भरवण्याकरता आहे लाल कंधारी वळू. आणि ह्यानं कुठं पण अख्ख्या महाराष्ट्रात पण एक नंबरचा वळू आहे. ही जी कालवड आपल्या समोर दिसते ही कालवड आहे फक्त 15 महिन्याची आहे, कोसा खिलार. जर ही चिकमहूदचा जो मोठा सरदार आहे, ज्यानं तुकाराम महाराज यांची पालखीच्या सारथी झाला, जे पालखी ओढण्याचं रथाचं काम ज्याच्याकडे होतं त्या खोंडाची ही पैदास आहे. आणि ही फक्त 15 महिन्याची कालवड आहे. ही कनेरी मठावरती 45 कालवडीमध्ये प्रथम क्रमांकाची जी मानकरी जी ठरली ती ही कालवड आहे आपली.
माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान, राहणार कागल, जिल्हा कोल्हापूर, तालुका कागल. मी चिपळूणमध्ये वाशिष्ठी महोत्सवमध्ये आलेलो आहे आणि आकर्षण म्हणजे हा कोलंबियन ब्रह्मा जातीचा कोंबडा आहे. हा 15 महिन्याचा कोंबडा आहे. हिचं वजन आता साधारणतः 3.5 ते 4 किलो आहे आणि हा एका वर्षामध्ये 5 ते 6 किलो वजन होतं.
माझं नाव रुपेश अशोक शिंदे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. हा आहे सोनारेडा. हा 2024 आणि 25 चा विजेता आहे. या सोनारेड्यापासून उच्च प्रतीची कालवड तयार होते, म्हशीच्या दुधात वाढ होते आणि हा शांत आहे आणि या साध्या खाद्यावरती हा तयार झालेला आपल्या कोकणातील एकमेव रेडा आहे. आणि याला पाहण्यासाठी खूप लोक दूरवरून रोज येत असतात, भेट देत असतात त्याला. 2024ला यादव साहेबांनी प्रदर्शनाची सुरुवात केली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना योग्य तो प्लॅटफॉर्म मिळाला आणि त्याच्यामुळे हा माझा सोना रेडा, त्याच्यामुळे माझं नाव पण पूर्ण म्हणजे आपल्या भारतामध्ये नावलौकिक झालं.
आम्ही कोल्हापूरहून आलेलो आहे. हा आमचा कोल्हापूरचा फेमस राज म्हणून घोडा आहे. हा सध्या आता 7 वर्षाचा आहे आणि हिची ब्रीड जी आहे गुलाबी नुकरा म्हणून याला ओळखलं जातं आणि हा काठेवाडी जातीचा आहे, बघू शकता आपण. आणि हाईट मध्ये पण हिची 58 62 हाईट आहे आता हिची साधारणतः, बघू शकता आपण. आणि अतिशय सुंदर आहे आणि हे आम्ही नाचकामासाठी आणि म्हणजे बर्थडे लग्नासाठी वापरला जातो हा. आणि हिच्या पायामध्ये आम्ही 1 किलो चांदी घातलेली आहे, बघू शकता आपण. हिच्या पायामध्ये जे वाळे आहेत हे आणि गळ्यामध्ये चिन जे आहे हे पूर्ण 1 किलोचे आहे.
बघू शकता आपण. आणि हा कोल्हापुरांचा लाडका राज म्हणून ओळखला जातो. आणि आपल्या ह्या चिपळूणच्या लोकांना बघण्यासाठी आम्ही चिपळूणमध्ये आलेलो आहे दाखवण्यासाठी आमचा राज. आणि हा कोल्हापूर चॅम्पियन आहे. सतेज कृषी प्रदर्शन मध्ये ह्याचा नंबर आलेला आहे आणि गेल्या वर्षी 2025 मध्ये भीमा कृषीमध्ये पण ह्याचा नंबर आलेला आहे.
माझं नाव शुभम सचिन चव्हाण, राहणार आलोरे देववाडी. हा आमचाच बैल आहे आलोरे गावचा. तुषार शेठ चव्हाण सरपंच आहेत आमचे, त्यांच्या दावणीला असतो. गेले 2 महिने आमच्याकडे आहे बैल. पहिल्याच मैदानात फायनलसाठी राहिला होता. याचं नाव आहे 24 कॅरेट गोल्ड सोन्या. पहिल्याच मैदानात आमच्या गाडीने 2 नंबर केला होता.
मी आसिफ भगवान, राहणार कोल्हापूर. खेळत्याला बकरा आहे ना, बकरी मैदान लय गाजवल्यात कोल्हापूरमध्ये, जरा देखना यो, त्याच्यामुळे आपल्याला इथं साहेबांनी येऊन बोलवलं, त्याला घेऊन आलोय आपण.
नमस्कार, माझे नाव तेजस सचिन सावंत, राहणार तिसंगी khed, जिल्हा रत्नागिरी. बैलाचं नाव आहे सोन्या. आम्ही हा बैल इथे वाशिष्ठी कृषी प्रदर्शनासाठी घेऊन आलो आहे. तरी गेल्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे वाशिष्ठी कृषी प्रदर्शनचा. परत आपला बैल पळावाचा सुद्धा आहे. अनेक मैदानात गुलालाचा मानकरी ठरला आहे. नांगरणी स्पर्धेला पण गुलालाचा मानकरी ठरला आहे.
नमस्कार, मी सुहास निकम, स्वराज अग्रो फार्म करोलियम, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आम्ही आज वाशिष्ठी कृषी प्रदर्शन चिपळूण येथे आमच्या फार्मचे विविध प्रकारचे पक्षी तसेच 12 किलोचा टर्की कोंबडा घेऊन आलो आहोत. प्रदर्शनचे प्रमुख आकर्षण ठरलेला. तसेच राजहंस घेऊन आलेलो आहोत. बदकांमध्ये 5 प्रकार व कोंबड्यांमध्ये 10 प्रकार घेऊन आलो आहोत. त्यामध्ये व्हाईट पिकिंग बदक आहे, मस्कोई बदक आहे, त्यानंतर हे खाकी कंबल बदक, इंडियन रनर बदक, कडकनाथ कोंबडे आहे, त्यानंतर हे कावेरी जातीचे कोंबडे आहेत, नाकेडी, हे ब्लॅक एस्ट्रोलॉप जास्तीत जास्त अंडी देणारी कोंबडी म्हणून याची ओळख आहे, 300+ अंडी देते. त्यानंतर ही गिनी फॉल चिनी कोंबडी, हे अस्सील फायटर, ही सोनाली, याचा पण उपयोग अंडी उत्पादनासाठी केला जातो. हे गिरिराज मांसासाठी उपयोग केला जातो. ते सातपुडा, तसेच येथे हे राजहंस आहेत, हे मुस्कोई जातीचे बदक आहेत, त्यानंतर व्हाईट पिकिंग बदक आहेत.
माझे नाव राकेश काशीराम टसाळे. माझ्या गावाचे नाव धामेली भोजनेवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. ह्या गायीचं वैशिष्ट्य म्हणजे ही गाय दिवसाला 2 टायमिंगचा व्याल्यानंतर 30 लिटर दूध देते. आता ह्या गायीचं वय 16 महिने आहे आणि ती 6 महिन्याची प्रेग्नेंट आहे. ह्या मेळाव्यामध्ये, ह्या कृषी प्रदर्शनामध्ये येण्याचं एकच कारण की लोकांना ह्या कृषी क्षेत्रामध्ये आवड झाली पाहिजे व सर्वांना गायी वगैरे पाळण्याची आवड निर्माण होऊन शेतकरी मोठ्या दर्जाचा झाला पाहिजे ह्यासाठी आम्ही इथं आलो आहे आणि हे बघून दुसरी लोक सुद्धा ह्या शस्त्रामध्ये सहभाग घेतील, हेच आमचं वैशिष्ट्य आहे. हे प्रदर्शन खरोखर खूप चांगल्या पद्धतीने प्रशांत यादव यांनी भरवलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
माझं नाव आकाश संतोष मोहिते, मी टेरवरून आलो आहे आणि ही कोकण कपिला जातीची गाय आहे. 3 वर्षाची आहे आणि पहिल्यांदाच वापले पण. आम्ही इथे आलो आहे स्पर्धेसाठी. सुदृढ सुंदर, सुदृढ सुंदर गाय या स्पर्धेसाठी आम्ही आलो आहे आणि या जातीची ही एक गाय आणि अजून 2-3 गाय आहेत. तर चांगलं नियोजन आहे आणि शेतकऱ्यांना एक हुरूप यावा असं सगळं वातावरण आहे.
नमस्कार, माझे नाव सुरेश धनाजी पाटील, राहणार तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. हा खोंड आहे आटपाडी लाईनचा खोंड आहे. जे खिलार क्षेत्रामध्ये जे पळण्यासाठी खोंड वापरतात त्यामधील हा एक खोंड आहे. ही जी खरेदी आपण घेतलेली आहे सातारा रहिमतपूर, आणि हा या खोंडाची पैदास जी आहे ते खरातवाडे मदन चाबळे यांच्या सावळ्या बैलाची पैदास आहे.
हा आफ्रिकन कांगो ग्रे जातीचा पोपट आहे. हा आता 1 वर्षाचा आहे आणि हा जास्तीत जास्त जो आहे बोलण्यासाठी आणि घरामध्ये शो साठी एक्झॉटिक मध्ये वापरला जातो हा. आणि हा बाहेरची साऊथ आफ्रिकामध्ये ब्रीड आहे ही आणि हिचं वय आता 1 वर्ष आहे. हा ब्ल्यू गोल्ड मकाऊ जातीचा पोपट आहे आणि आता हिचं वय जे आहे 11.5 महिने आहे आणि हा विशिष्ट शो साठी पाळला जातो, घरामध्ये एक्झॉटिक म्हणून पाळला जातो हा. आणि हा तब्बल 11 11.5 महिन्याचा आहे आता. आणि हिचं कलर जे आहे हे नॅचरली कलर आहे, बघू शकता. हा अमेरिकन बेंटम जातीचा बोकड आहे. हा 18 महिन्याचा आहे आणि हिची हाईट जी आहे 18 इंच आहे. हा जातीला म्हणजे बघण्यासाठी हा एकदम कमी उंचीचा असतो.
प्रदर्शनाचे आयोजक वाशिष्ठी डेअरीचे अध्यक्ष श्री प्रशांतजी यादव सर, या कृषी प्रदर्शनानिमित्त आपली भावना व्यक्त करावी.
म्हणजे कृषी प्रदर्शन हा ज्यावेळी सुरू होतो ते आमच्या सगळ्यांसाठी ते आनंदाचं आणि उत्साहाचं पर्व असते. तर या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून कोकणातल्या ग्रामीण भागातून आणि सगळ्या ठिकाणून लोक इथे येतात, त्यांची भेटीगाठी पण आमचे होतात आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून लाभ होतो. त्याच्यामुळे त्या सगळ्यांना ते समाधान भेटतं. ते आम्हाला बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं कृषी प्रदर्शन हे आमच्यासाठी एक वेगळं आगळं वेगळं आमच्यासाठी हा कार्यक्रम आणि उत्सव असतो.